नमस्कार मित्रांनो, मी उर्मिला चव्हाण आर सी ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आहे मार्गशीर्ष महिन्यातील पहिला गुरुवार. त्यासाठी मी आज मस्तपैकी बदाम भिजत ठेवले आहेत. भरपूर असे बदाम भिजत ठेवले. त्यानंतर गुरुवार असल्यामुळे पूजा मांडून घेतली. पूजा मांडल्यानंतर आपण जे बदाम भिजत टाकले आहेत ते बदामाच्या साली काढून घेऊया. सर्व साली काढून घ्यायचे, व्यवस्थित काढून घ्यायचे, त्याच्यामध्ये कोणतीही साल राहायला नाही पाहिजे. त्यानंतर मी एक बाउल घेतला आहे आणि त्या बाउलमध्ये केशर टाकते. केशर टाकल्यानंतर त्यामध्ये आपण थोडंसं गरम दूध टाकणार आहोत आणि हा केशर पाच दहा मिनटं आपण भिजत ठेवणार आहोत, जेणेकरून छानपैकी कलर येईल. त्यानंतर मी एक मिक्सरचा जार घेतला आहे आणि त्यामध्ये आपण जे ज्या बदामाच्या साली काढल्यात त्या ते बदामाच्या साली काढलेले बदाम आणि थोडंसं दूध मिक्सरला लावून घेऊया. मिक्सरला एकदम बारीक पेस्ट करायची. त्यानंतर आपण गॅस लावून घेऊया. गॅसवर कढई ठेवायची. कढई थोडी गरम होऊन द्यायची, थोडी जास्त पण गरम होऊ नाही द्यायची. आणि त्यामध्ये आपण जी पेस्ट केली आहे ती पेस्ट टाकूया. आणि गॅस थोडं कमीच ठेवायचा, जेणेकरून मिश्रण खाली लागणार नाही. थोडंसं मिश्रण गरम झाल्यानंतर त्यानंतर आपण त्यामध्ये जे आपण केशर दुधामध्ये भिजत ठेवले होते ते टाकूया आणि मिश्रण थोडेसे ढवळून घेऊ. मिश्रण सतत ढवळत राहायचं, जेणेकरून ते खाली लागणार नाही. तुम्ही बघू शकतायत की मिश्रण छानपैकी मस्त असं वरती आलेलं आहे. सतत ढवळत राहायचं आणि त्यानंतर आपण दोन चमचे मिल्क पावडर टाकणार आहोत. मिल्क पावडर ऑप्शनल आहे, पण दोन चमचे मिल्क पावडर टाकल्यानंतर खूप छान टेस्ट येते आणि मिश्रण थोडा जाडसर होतो. तुम्ही बघू शकता छान असं स्ट्रक्चर आलेलं आहे.
मिश्रण सांगितल्याप्रमाणे सतत ढवळत राहायचं आणि मिश्रण आटल्यानंतर तुम्ही बघू शकता किती छान कलर आलेला आहे केशरचा. हा हलवा खायला एकदम चविष्ट लागतो, तुम्ही नक्की ट्राय करा. त्यानंतर शेवटला आपण यामध्ये घरी बनवलेलं साजूक तूप टाकणार आहोत. जर तुम्ही घरी बनवलेले तूप वापरत असाल तर ते पदार्थ खूप जास्त चविष्ट होतात. घरी बनवलेल्या साजूक तुपामुळे बदाम हलव्याला खूप जास्त चव येते. त्यामुळे जर तुम्ही बदाम हलवा करणार असाल तर तुम्हीही घरी बनवलेल्या तुपाचा वापर करा. त्यानंतर आपण थोडीशी साखर टाकणार आहोत. साखर थोडीच टाका, कारण की ऑलरेडी बदाम थोडेसे गोडसर असतात किंवा आपण त्याच्यामध्ये दूध पावडर पण टाकलेली आहे आणि दुधाचा वापरसुद्धा केलेला आहे. त्यामुळे आपण जी साखर वापरणार आहोत ती थोडी कमीच असायला पाहिजे. मिश्रण सतत ढवळत राहायचं जेणेकरून ते लागणार नाही आणि मिश्रण पूर्णपणे घट्ट होऊनपर्यंत ते आपल्याला शिजवायचं आहे. शिजवताना गॅस मंद आचेवरच असायला हवा. तुम्ही बघू शकता मिश्रण पूर्णपणे घट्ट झालेलं आहे. अशा प्रकारे आपला बदामाचा हा हलवा रेडी झालेला आहे. त्यावर आपण थोडे बदामाचे काप टाकूया. जर तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल तर नक्की चॅनेलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. Thank you, धन्यवाद. पाहत रहा R C Vlogs.